जय हिंद मित्रांनो. असं म्हटलं जातं, इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये कोणीही परमनंटली मित्र नसतो आणि परमनंटली शत्रूही नसतो. मग अशा वेळेस आपल्याला लक्षात येत आहे की संपूर्ण जग हे स्वतः एक ऑपॉर्च्युनिस्टिक आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची गरज भागली की सगळ्यांचं असलेलं कार्य पार व्यवस्थित पडत असतं. परंतु याच्यामध्ये सर्वात जास्त ऑपॉर्च्युनिस्टिक कोणी असेल तर तो म्हणजे अमेरिका देश आहे. मग अमेरिका अशा प्रकारची वागणूक का निर्माण करतोय? किंबहुना त्याची ही वर्तणूक जी आहे ती प्रश्न निर्माण करणारी आहे. मग याच्यामध्ये जर बघायला गेलं तर काल परवाच रशियासोबत केलेली भेटगाठ, सोबतच भारतावर लावलेले टॅरिफ, सिरियासारख्या देशावर लावलेले अनिष्ट स्वरूपातले असलेले बंधनं आणि इराणवर लावलेले अकाळ स्वरूपामध्ये असलेले बंधनं. मग आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय संदर्भ आहे? तर त्या संदर्भ आहे तो म्हणजे नॅशनल इंटरेस्टचा. आता ही नॅशनल इंटरेस्ट जी कॉन्सेप्ट आहे ती मॉर्गेन्थ्यू साहेबांनी दिली होती आणि मॉर्गेन्थ्यू साहेबांचं म्हणणं होतं की प्रत्येक देश हा नॅशनल इंटरेस्टसाठी जगत असतो आणि प्रत्येक देशाची असलेली इंटरनॅशनल लेवलवर केलेली कृती ही एका प्रकारे स्वतःच्या नॅशनल इंटरेस्टला प्रोटेक्ट करण्यासाठी असते. मग आता ह्या नॅशनल इंटरेस्टचे असलेले टाईप्स कोणते कोणते? तर बेसिकली बघायला गेले तर त्याचे दोन टाईप्स आहेत, एक प्रायमरी आणि दुसरा आहे सेकंडरी. परंतु ह्या प्रायमरी आणि सेकंडरी पेक्षाही रॉबिन्सन साहेबांनी वेगळ्या प्रकारचे असलेले अजून तीन इथं इंटरेस्ट सांगितलेले आहे. मग प्रायमरी इंटरेस्ट म्हणजे काय? तर त्या देशाची असलेली प्रोटेक्शन ऑफ सॉव्हर्निटी. त्या देशाला स्वतःची सॉव्हर्निटी, सार्वभौमत्व जपणं गरजेचं असतं. दुसरं आहे ते म्हणजे काय? सिक्युरिटी. तिसरं आहे इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट आणि चौथं आहे ते म्हणजे काय आहे? स्टॅबिलिटी. अशा प्रकारच्या प्रायमरी गोष्टीवर प्रत्येक देश फोकस करत असतो. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर अमेरिकेची कॉन्सेप्ट आहे अमेरिका फर्स्ट पॉलिसी. त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी? तर अमेरिकेने स्पष्टपणे संपूर्ण जगाला सांगण्याचा प्रयत्न केलाय की आम्ही इथं फक्त अमेरिकेच्या असलेल्या फर्स्ट पर्सनला प्रायोरिटी देणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण बघतो तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येते की सिक्युरिटी असेल, सॉव्हर्निटी असेल आणि इकॉनॉमिकल प्रॉस्पेरिटी असेल तर हा त्याचा प्रायमरी मोटो आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की संपूर्ण जगामध्ये आमचा दबदबा निर्माण होता, जो की आज संपूर्ण जग हा नाही म्हणतोय. मग अशा वेळेस आम्हाला इथं इकॉनॉमिकल प्रोटेक्शन करणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस नॅशनल इंटरेस्टमध्ये अजून कोणते इंटरेस्ट लपलेले आहे त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ मी घेऊनच येणार आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी संकल्पना स्वरूपामध्ये समजून जाणार. Thank you.